ऐका ऐका ऐका, दादा ऐका, ताई ऐका, सगळे ऐका, संविधान ऐका. माझा अभिमान संविधान, माझा सन्मान संविधान.
नमस्कार सर्व लोक हो.
नमस्कार सर्व लोक हो. आज संविधान जागृती दिवस. कित्येक लोकांना संविधान म्हणजे काय हे अजूनही माहीतच नाही.
म्हणूनच कित्येक लोक याबाबत अज्ञान आहेत. म्हणूनच आम्ही पी एम श्री कराड नगर परिषद शाळा क्रमांक तीन इयत्ता सहावीचे विद्यार्थी संविधानाला सलाम व लोकांना प्रणाम करून पथनाट्य सादर करीत आहोत. पथनाट्याचे नाव माझा मान माझे संविधान.
माझा मान माझे संविधान.
थांब थांब थांब, अरे कुठं निघाला इतक्या लवकर आणि गडबडीनं?
माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, मला खूप घाई आहे.
तुझ्या मित्राच्या वाढदिवसासाठी तू सिग्नल तोडणार?
मी सिग्नल तर तोडलाय ना, कुणाला उडवलं नाही ना.
मग आता उडवायची वाट बघायची का? तर काढ लायसन्स.
कसलं लायसन? तुम्हाला माहित नाही की मी ते कोणाचा मुलगा आहे?
कोणाचा मुलगा आहेस तू?
मी या जिल्ह्यात एस पीचा मुलगा आहे.
तर आता डबल फाईन भरावा लागेल.
कसला डबल फाईन?
मुलगा कोणाचा आहे असो, एस पीचा किंवा मुख्यमंत्र्यांचा, माझ्यासमोर सगळे समानच आहेत.
हो हो, समानच आहे. हो हो, समानच आहे.
थांबा थांबा थांबा, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
पण का?
तुम्हाला दिसत नाही मी तुमची वाट अडवली आहे?
तू कोण माझी वाट अडवणारा?
मी पेंद्या, गोंद्याचा मित्र.
कोण गोंद्या?
गोंद्या ये रे.
आलो आलो आलो.
ही मुलगी म्हणत आहे की ती तुला ओळखत नाही.
ही मुलगी आणि मला ओळखत नाही. माझी वाट का अडवला? हे मुली, तुझी एवढी हिंमत, माझ्या मित्राला मारतेस? हो हो, मारलं आणि आता तुला पण मारेन आणि I P C section three hundred fifty five या कलमाखाली जेलमध्ये पाठवेन. एवढी हिंमत आली कुठून? ही हिंमत दिलेली आहे तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये.
बाबा बाबा बाबा, मी मैत्रिणीकडे विज्ञान प्रदर्शनासाठी जाणार आहे.
काय? मग त्याचं काय?
त्यासाठी मला पाचशे रुपये हवे आहेत.
नाही, अजिबात मिळणार नाही.
पण पण का बाबा?
नाही, तू मुलगी आहेस, मुलींनी चार भिंतीच्या आतच राहावं.
अहो पण बाबा.
नाही. बाबा बाबा, अरे बाळ आलास?
आम्ही सर्व मुलं पार्टीला जाणार आहोत.
अच्छा, मग किती?
मला थोडेसे पैसे हवे. जास्त नाही, पाच हजार रुपये.
हे घे दहा हजार रुपये, एन्जॉय कर.
हे काय बाबा?
काय झालं?
मी तुम्हाला शाळेच्या कामासाठी पाचशे रुपये मागितले तर तुम्ही मला नाकारलं आणि ह्याला दहा हजार रुपये दिले.
हो, तो मुलगा आहे, त्याने काही केलं तरी चालेल. तुझ्या बाबतीत हेच चालणार नाही.
अहो पण बाबा, आता जग बदललंय. मुलगा आणि मुलगीमध्ये काहीच फरक राहिला नाही. मुलगा आणि मुलगी खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. मुलगा आणि मुलगी दोघेही आता समानच आहेत, कारण मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव करणे कायद्याने गुन्हा आहे.
कोणी दिली ही समानता?
ही समानता दिली भारतीय संविधानाने.
हो संविधानाने, हो संविधानाने. संविधान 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 काय आहे हे संविधान?
माझा मान म्हणजे संविधान. माझे संरक्षण म्हणजे माझे संविधान. माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझा स्वाभिमान म्हणजे संविधान.
माझी क्षमता म्हणजे संविधान.
माझा मान म्हणजे संविधान.
माझे ज्ञान म्हणजे संविधान.
माझे माझा बंधुत्व म्हणजे संविधान. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत.
संविधान, संविधान, संविधान. कोणी घडवले हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज. मी स्वराज्य दिले. मी ज्योतिबा फुले. मी सावित्री फुले. आम्ही शिक्षण दिले.
मी शाहू महाराज. मी आरक्षण दिले. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य, शिक्षण व आरक्षण एकत्रित करून संविधान दिले.
हो हो, संविधान दिले. हो हो, संविधान दिले.
संविधान, संविधान, संविधान. काय घडले या संविधानामुळे? मी एक स्त्री आहे, पण कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही, ते फक्त संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
फक्त स्त्रीचे आयुष्य होते, पण त्या आता आयुष्यात फक्त भरारी घेत आहे. कल्पना चावला आकाशात गेली. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, त्या फक्त संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे. मी एक चर्मकार आहे, पण मी पारंपरिक व्यवसाय न करता इतर कोणताही व्यवसाय करू शकतो, ते फक्त संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे. मी एक शेतकरी आहे, पण माझी मुले आता अमेरिकेत शिकत आहेत, ते फक्त संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
मी हिंदू.
मी मुस्लिम. मी शीख. मी पारसी.
मी लिंगायत.
मी जैन.
मी महार.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत.
मराठी.
मी कर्नाटकी. मी गुजराती. मी केरळ. मी राजस्थान.
मी जम्मू काश्मीर.
मी बंगाली. मी सिक्कीम.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत. मी महाराष्ट्र.
मी कर्नाटक. मी गुजरात. मी कन्नड.
मी बिहारी. मी मल्याळम.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक राहणार.
धन्यवाद.